दर्पण्यूच्या वर्धापन देण्यास हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आंबेडकर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री कोल्हापूर कोल्हापूर महापालिकेची कास्ट टी सेक्शनची पाईप आणि विद्यार्थ्यांची मोबाईल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना राजारामपुरी पोलिसांनी ठोकल्या पेड्या कोल्हापूर महापालिकेची कास्ट टी सेक्शनची पाईप आणि विद्यार्थ्यांचे मोबाईल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना आज राजारामपुरी पोलिसांनी अटक केली विजय सतीश कांबळे वय तीस राहणार शिरोली पुलाची तालुका हातकलंगले जिल्हा कोल्हापूर आणि अक्षय श्रीकांत दाडीवढर वय तीस राहणार तीनबत्ती चौक दौलतनगर कोल्हापूर अशी त्यांची नाव आहेत त्यांच्याकडून एक लाख दोन हजार रुपये किमतींचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालाचा शोध घेताना कॉन्स्टेबल नितीश बागडी यांना त्यांच्या मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील विजय सतीश कांबळे यांनी मोबाईल चोरला असून तो दारूचा व्यसनी असून तो शहरात फिरत असतो तो अनुकामिनी मंदिर टाकाळ येथे पाठीवर सॅक घेऊन उभा असल्याची माहिती मिळाली त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल केली त्याच्या गाडीची डिक्की तपासली असतात त्यामध्ये मोबाईल आढळून आले दरम्यान चोरीच्या मालाचा तपास करताना पोलीस कॉन्स्टेबल पाटील यांना त्यांच्या खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल अक्षय गाडीवडर याने चोरला असून त्यांनी आपल्या राहत्या घरात माल लपवून ठेवलेला होता त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी अक्षय याला ताब्यात घेतलं या घटनेचा तपास पोलिस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिस निरीक्षक सुशांत चव्हाण पोलीस उपनिरिक्षक दत्तात्रय भोजने साह्यक फौजदार समीर शेख पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत अमोल पाटील सत्यजित सावंत सुशांत तळप नितीश बागडी करताय कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील साथी दर्पण न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा मुख्य संपादक अभिजित रांजने दर्पण न्यूज